दोन वेळा ऑलिंपिक पदक विजेता भालाफेकपटू नीरज चोप्राला भारतीय सैन्यात लेफ्टनंट कर्नलची मानद पदवी प्रदान करण्यात आली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांच्या उपस्थितीत आज नवी दिल्ली इथं हा पदोन्नती समारंभ झाला. त्यांनी नीरजच्या गणवेशावर त्यांचे नवीन पदचिन्ह लावून त्यांना अधिकृतपणे बढती दिली. लेफ्टनंट कर्नल नीरज चोप्रा यांनी शिस्त, समर्पण आणि राष्ट्रीय अभिमानाच्या सर्वोच्च आदर्शांना मूर्त रूप दिलं असून येणाऱ्या पिढ्यांसाठी, क्रीडा जगत आणि सशस्त्र दलांसाठी ते प्रेरणास्थान आहेत असं राजनाथ सिंह यांनी यावेळी सांगितलं. यावेळी लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आणि लष्कर आणि प्रादेशिक सैन्याचे इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये नीरज चोप्रा भारतीय सैन्यात नायब सुभेदार या पदावर ज्युनियर कमिशन्ड ऑफिसर म्हणून रुजू झाला. दोन वर्षानंतर त्याला अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आणि त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये क्रीडा क्षेत्रातील कामगिरीसाठी त्याला खेलरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दोन हजार एकवीसमध्ये नीरजला सुभेदार या पदावरही बढती देण्यात आली. दोन हजार वीसमध्ये टोकियोमध्ये ऐतिहासिक सुवर्णपदक मिळवल्यानंतर सत्तावीस वर्षीय नीरजनं दोन हजार बावीसमध्ये भारतीय सैन्यातील सर्वोच्च शांतताकालीन पदक परमविशिष्ट सेवा पदक देण्यात आलं. दोन हजार बावीसमध्ये नीरजला सुभेदार मेजर या पदावर बढती देण्यात आली.